दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात ऐन पावसाळ्यामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य दिसून येत आहे. त्यातच जर आपण Nashik शहरातील निमाणी बस स्थानकाची अवस्था पाहिली तर येथे मोठ्या प्रमाणात खड्डे दिसून येत आहे. पावसाचे पाणी त्या खड्ड्यांमध्ये साचून येथे मोठ्या प्रमाणात चिखल देखील दिसून येतोय. या खड्ड्यांमुळे प्रवाशांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतोय. निमाणी बस स्थानक येथे मोठ्या प्रमाणात प्रवासी दररोज प्रवास करत असतात. त्याचबरोबर विद्यार्थी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येतात. मात्र या खड्ड्यांमुळे त्रस्त असलेल्या प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश पगारे यांनी.
आज आपण आलो इथं निमाणी बस स्थानकात. निमाणी बस स्थानकामध्ये प्रचंड असे प्रवाशांचे हाल होते. इथं खड्डे इतके झालेले आहे, नगरपालिका अजिबात लक्ष देत नाहीये. आपण बघू शकतात किती खड्डे झालेले आहे, तरी नगरपालिकाचं कुठल्याच पद्धतीने लक्ष दिलेलं जात नाहीये. नगरपालिकाच्या गाड्या, सिटीलिंक बस इथं मोठ्या प्रमाणात जात असतात, बाहेर गावून प्रवासी येत असतात, तरी सुद्धा इथं खड्डे भरण्याच्या नावावर नगरपालिका अजिबात लक्ष देत नाहीये. याकडं प्रचंड लोक जे प्रवासी आहेत त्यांना संताप होतोय. आज प्रचंड प्रवासी हाच विचार करताय का नगरपालिका याच्याकडे कधी लक्ष देणार, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. दादा, काय सांगशाल या खड्ड्यांविषयी? इतके खड्डे झालेले निमाणीमध्ये.
पावसाचं वातावरण, या पावसाचं वातावरण गरोदर लेडीज आहेत, म्हाताऱ्या बाया आहेत, म्हातारे माणसं आहेत, लहान मुलं आहेत. परिस्थिती बघा कशी आहे. इथं समस्या एखादं पडलं कसं कोणाला लागलं तर प्रशासन कोण जबाबदारी घेणार? त्याच्यामुळे इथं थोडीफार व्यवस्था पाहिजे की जेणेकरून प्रवाशांना सोयीस्कर झालं पाहिजे.
सोयीस्कर झाला पाहिजे.
हां, एवढे प्रवासी प्रवास करतात, बसेस येतात, सुविधा येतात, खड्ड्याचं काय करणार?
बरोबर
चांगली सुविधा असली पाहिजे प्रवाशासाठी, सुविधा महत्त्वाची.
बरोबर आपण बघू शकतो इतके खड्डे झालेले. आज म्हातारे लोकांना त्रास होतोय, महिलांना त्रास होतोय, आज मुली आहे, मुलीच्या कॉलेजच्या ज्या मुली त्यांना त्रास होतोय, इतके प्रवासी त्यांना त्रास होतोय.
100% 100% त्रास होतो. कॉलेज येतं, कपडे धुतात.
याच्याकडे प्रशासन कुठलंच लक्ष देत नाही. याच्यावर काय सांगशाल तुम्ही आज?
प्रशासन लक्ष द्यायलाच पाहिजे याच्याकडे, कारण जनतेच्या समस्या प्रशासन सोडणार कोण सोडवणार आहे?
प्रशासन
समस्या सोडायला पाहिजे प्रशासनाने. 100% प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि स्थानिक लोकांनी याच्याकडे लक्ष देऊन प्रशासनाला याच्या बाबतीत कळवलं पाहिजे.
हे बघा, हे होते आपल्यासोबत काही प्रवासी, त्यांनी त्यांच्या व्यथा मांडल्या आहेत. ते आपण त्यांना विचारू या खड्ड्यांविषयी त्यांना काय वाटतं. काय वाटतं मित्र, हे खड्डे आज पडले, बुजवले पाहिजे की नाही?
बुजवले पाहिजे, कारण ते आम्ही येताना सगळं अंगावर उडतं किंवा त्याच्यावर बसले तर ते खूप आदळतं, ते त्यांच्या गाड्यांसाठी त्रास होतो, आपल्यासाठी पण त्रास, त्यांच्यासाठी पण त्रास होतो.
तुम्ही आता